Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज मी इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रदर्शनामध्ये आलेलो आहे आणि जगभरातील सर्वात बुटकी म्हैस ज्याचा असा उल्लेख होतोय त्या म्हशीपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. त्यांच्या मालकाशी आपण चर्चा करणार आहोत, या म्हशीविषयी जाणून घेणार आहोत. तर आपण बघू शकता या ठिकाणी जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून आज इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रदर्शनामध्ये या ठिकाणी ही म्हैस या ठिकाणी या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरलेले आहे. आपण या म्हशीचे मालक जे आहेत त्यांच्याशी काही माहिती त्यांच्याकडनं घेणार आहोत. मालक नमस्कार.
नमस्कार.
कुठनं आलात आणि तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मोरा जातीच्या म्हशीला झालेला आहे. हिचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर तिची उंची तीन फूट, लांबी सहा फुटापर्यंत, वय तिचे पावणे तीन वर्षाची, वजन तीनशे चौदा किलो. त्याचबरोबर तिचं आतापर्यंत आम्ही सोलापूर, चिपळूण, पुसेगाव चौथ्यांदा आम्ही इथं इंदापूरमध्ये सहभाग होण्याची संधी भेटली कृषी प्रदर्शनात. त्याचबरोबर हिच्या खुराकाबद्दल सांगायचं झालं तर तिला सकाळी दोन अंडे असतात, संध्याकाळी दोन अंडे असतात. तर गव्हाचा भुसा, मकाचं पीठ, मकाचं पीठ असतंय बरोबर. ज्या फीड सप्लिमेंट आम्ही देतो तिला ट्रॅव्हलिंग मध्ये. त्याचबरोबर तिला आतापर्यंत अठरा लाखाची मागणी झालेली आहे पहिल्या प्रदर्शनापासून ती.
तुम्ही अठरा लाखाची मागणी झालेली असं सांगितलेलं आहे.
हा
साधारण हे दोन वर्ष नऊ महिन्याचे आहे असं तुम्ही बोर्डावर पण दाखवलेलं आहे.
हा
हे कधी म्हणजे असं म्हणजे काय म्हणतात ते, आई होऊ शकते का?
गाभण कसं झालं आता ह्या उंचीमध्ये ह्या उंचीमध्ये तर तुम्हाला गुगलवर सर्च केलं, कुठे पण सर्च करा, social media, Google, Facebook, Insta, ह्या उंचीमध्ये आता जर तुम्ही जगातील सर्वात बुटकी म्हैस सर्च केलं तर आपल्या राधाचा उल्लेख येतोय. त्याच्या अगोदर मी पण सर्च केलाय, माझ्या पण बेस झालेली आहे राहुरी विद्यापीठातनं. माझा पण भरपूर सर्च आहे की आपली म्हैस आता दुसरीकडे दुनियामध्ये आपल्याला बघायला भेटते का एवढ्या उंची, तर आम्हाला कुठेच बघायला भेटलं नाही. तर आम्ही चाललोय की ह्या उंचीचा कमीत कमी एक चार तीन ते चार फुटापर्यंत रेडा भेटला आम्हाला म्हणजे मीटिंगसाठी, तर आम्ही शंभर टक्के त्याला गाभण ठेवण्याचा प्रयत्न आहे. आतापर्यंत ती तीन ते चार वेळा हिटवर पण आलेला आहे परफेक्ट मध्ये. डॉक्टरांच्या सल्ल्याने रिसर्च सेंटरवरती पण आम्ही भेट देऊन तिथल्या शास्त्रांना संवाद करून त्याला आम्ही शंभर टक्के गाभण ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे.
कसं वाटतं तुम्हाला आज इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वात मुख्य आकर्षण तुमची म्हैस ठरलेली आहे, काय वाटतं म्हणजे कसं वाटतं?
हो सर. हा, आता सांगायचं कारण झालं, वडिलांचं स्वप्न होतं की आपली म्हैस आता घरी देवाने एवढ्या नशिबान झालं आपल्या घरी, ती कसं काय आपल्या प्रदेशामध्ये सहभाग होऊन कसं मागच्या महाराष्ट्राभर तिला घेऊन सगळ्यांना दाखवण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येईल, ते आपलं वडिलांचं स्वप्न पूर्ण होते. मी पण आता बँकिंगचा अभ्यास करत होतो, आता हीच माझ्या करिअरमध्ये बऱ्यापैकी सेट करायला मदत होईल आणखी पुढं. हा,
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अ, तुमच्या म्हशीपर्यंत पोहोचले होते.
हा. हो, पोहोचले होते.
अ, काय काय चर्चा काय झाली तुमची?
हा, आता ते अजितदादा म्हणले की त्यांना आश्चर्यचकित झालं अगोदर पाहिलं पाहिलं की एवढी बुटकी म्हैस तर मग त्यांनी ते त्या बघण्यातच नाही म्हणजे आतापर्यंत.
बर.
म्हणजे ते म्हणले की आता गाभण ठेवण्याचा प्रयत्न करा तुम्ही, अशा प्रकारे वेगवेगळी चर्चा झाली. त्याचबरोबर त्यांना मी सांगितलं इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये पुढच्या आपल्या महिन्यात येणार आहे. त्याचबरोबर ती सक्सेसफुल झालं तर आपलं गिनीज बुक मध्ये रेकॉर्डसाठी शंभर टक्के ट्राय करायचं आहे. ते म्हणले आमच्याकडून शंभर टक्के सहकार्य भेटेल तुम्हाला. अशी संवाद झाला त्यांच्यावर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.